Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील चाचडगाव जनता सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात बालविवाह होऊ नयेत म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांना प्रतिज्ञा देण्यात आली. यावेळी गावातील समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण सोमनाथ लांडे महाराज यांनी बालविवाहाचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना पटवून सांगितले आहेत. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य गोकुळ दंडगाव व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र देशमुख यांनी केले तर समारोप संपत पेलमहाले यांनी केला. याबाबत मुख्याध्यापक यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश देवरे, चाचडगाव, दिंडोरी.
महाराष्ट्र सरकारने 1929 साली बालविवाह बंदी कायदा आणला. त्यानंतरही बालविवाह ही प्रथा ग्रामीण भागात शक्यतो रूढ राहिली आणि त्याप्रमाणे लहान वयातच मुलींची लग्न, मुलांची लग्न करून पालकांची एक जबाबदारीतून ते मुक्त होत होते. त्याला कारण लहानपणातच लग्न करणं, त्यामागेही एक कारण होतं, ते म्हणजे स्वतःची असणारी गरिबी आणि ग्रामीण भागात शेती हा पूरक व्यवसाय असल्यामुळे शेतीच्या कामासाठी आपल्या घरात मनुष्यबळ असावं आणि म्हणून सुद्धा एक तो पुढचा दृष्टिकोन ठेवून सुद्धा लहानपणीच मुलींचे लग्न वगैरे करून देऊन आणि त्यामागं आपल्याला मनुष्यबळ वाढेल ह्या मागची पूर्वीचं ते धोरण होतं. परंतु या धावपळीच्या युगात यांनी महाराष्ट्र सरकारने वयोगट 21, मुलाचा 21 आणि मुलीचा 18 किमान वय या असल्यानंतरच मुलींचे लग्न करावे. बालविवाह प्रतिबंधक कायदा करूनही लोक आज लग्न करतायत आणि त्याचे दुष्परिणाम असे होतात का माणसाचं 18-21च्या आत जर लग्न केलं तर ते शारीरिक आणि मानसिक जे शरीर आहे ते आपल्याला साथ देत नाही आणि होणारे जे अपत्य आहेत ते कुपोषित म्हणा, अपंग, व्यंग्य अशी जन्माला येऊन आणि ती एक आपलीच महाराष्ट्राची होणारं हे नवजात बालक आहे ते आपल्याला मिळणार नाही, ही एक मोठी तूट आहे. याप्रमाणे आपण त्या ठिकाणी जे आमच्या येथे आज शाळेने जी मुलांना शपथ दिली आणि ही एक पालकांची मुलांना शपथ देणे योग्य नाही, कारण पालकही त्याला खूप जबाबदार आहेत आणि ही पालकापर्यंत ही शपथ आमची मुलं पोहोचवतील आणि शाळेने हा चांगला सहभाग नोंदवला, यात शाळेचं अभिनंदनास योग्य आहेत आणि पात्र आहेत. आणि यापुढेही बालविवाह करू नये अशी मी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.